महाराष्ट्र म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर येतो छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती शाहू महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, महात्मा ज्योतिराव फुलेंचा महाराष्ट्र. आणि महाराष्ट्र म्हटल्यानंतर पुरोगामी महाराष्ट्र असं चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. पण आता ह्याच महाराष्ट्रामध्ये काय काय होतंय आपण ते आपल्या डोळ्यांनी बघत आहोत. आपल्या ह्याच महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुखांसारख्या चांगल्या सरपंचाची हत्या होते. याच महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल की गेल्या 2 महिन्यापूर्वी कल्याणला काय झालं होतं. आणि आता ह्याच महाराष्ट्रामध्ये एक खळबळजनक घटना घडलेली आहे का एका महिलेला 3 मुली झाल्या म्हणून त्या महिलेला पतीने जिवंत जाळलं. तेव्हा मग असा प्रश्न पडतोय का महाराष्ट्र नेमकी चाललाय कुठं आणि सरकार काय करतंय, कायदा सुव्यवस्थेचा कोणाला धाक राहिला आहे का नाही, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आणि आता ही जी ताजी घटना घडलेली आहे, ही ताजी घटना घडलेली आहे परभणीमध्ये. आणि आता ह्या घटनेमध्ये त्या महिलेचा जीव गेलाय आणि त्या महिलेनंतर तिच्या पाठीमागे 3 मुली, ज्या 3 मुली झाल्यामुळे त्या महिलेला तिच्या पतीने जिवंत जाळलं, त्या मुली आता अनाथ झालेल्या आहेत. आता जर ह्या अशा घटना बघितल्या तर आपलंच काय, जवळजवळ सगळ्यांचंच मन असं सुन्न होतं. पण मग प्रश्न असा पडतो का प्रत्येकाला लग्न करण्यासाठी बायको पाहिजे असते आणि प्रत्येकाला बहीण पाहिजे असते, पण मग प्रत्येकाला घरामध्ये मुलगी जन्माला आलेली नको असते. जर तुम्हाला घरामध्ये जर मुलगी जन्माला आलेली नको आहे तर तुम्ही लग्न पण करू नका. तुम्हाला मग लग्नासाठी मुलीची पण अपेक्षा तुम्ही करू नका. हे साधं सरळ सोपं गणित आहे. पण आता हे डोकं आता जवळजवळ सगळ्यांच्या डोक्यातून हे गेले. प्रत्येकाला फक्त वंशाला फक्त दिवाच पाहिजे असतो, अशी आता सध्या महाराष्ट्रामध्ये अवस्था आता तरी आहे. आता ही जी घटना आहे ही घटना झालेली आहे परभणी जिल्ह्यामध्ये आणि त्या घटनेची मूळ सुरुवात झालेली आहे का वंशाला दिवा नाही आणि तिसरीही मुलगी जन्माला आली म्हणून पतीनं पत्नीला पेट्रोल टाकून जिवंत जाळलं. तर ही अशी भयानक घटना परभणीमध्ये ही अशी घटना घडली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही महाराष्ट्रामध्ये घटना घडली आणि या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र एकदम हादरून गेलेला आहे. आता जवळजवळ काय झालं, आता यांच्यावाले ज्या वेळेस त्यांना 3 मुली झाल्या त्यानंतर दोघा नवरा बायकोमध्ये भांडणं व्हायची आणि ती भांडणं कशावरून व्हायची का तुला 3 मुली झाल्या, 3 मुली झाल्या, त्या घटनेवरून त्यांच्यावरती भांडणं व्हायची. आणि ह्या अशाच भांडणाचं रूपांतर जरा थोड्या मोठ्या भांडणामध्ये झालं 26 डिसेंबरला रात्रीचं. आणि त्या रागामधून म्हणजे आता भांडण झाल्यानंतर दोन्ही बाजू संतापतात, नवरा संतापतो आणि त्यानंतर बायको पण संतापते. पण या संतापलेल्या नवऱ्याने पतीनं काय केलं का त्या पत्नीच्या अंगावरती पेट्रोल ओतलं आणि काडी लावून दिली. आणि बघता बघता ती पत्नी आणि तो पती ज्या घरामध्ये राहत होता त्यांच्या पत्र्याची छोट्याशी पत्र्याची खोली होती, त्या खोलीला आग लागली आणि ती महिला मदतीसाठी त्या खोलीतून बाहेर पडली. आणि ती बाहेर पडल्यानंतर जे काही आजूबाजूचे दुकानं होते तर त्या दुकानांना सुद्धा आग लागली.
आणि मग आता ह्या सगळ्या त्या महिलेची अशी अवस्था, ती महिला संपूर्णपणे त्या ज्वाळा असतील आगीच्या विळख्यामध्ये पळत होती आणि ते बघून मग जे आजूबाजूचे नागरिक होते त्या नागरिकांनी तिला वाचवायचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत ही महिला गंभीररित्या जखमी झालेली होती आणि ती गंभीररित्या भाजली गेली आणि बेशुद्ध पडली. आणि त्याच आता म्हणजे ह्या घटनेमुळे जी बाजूची 2-3 दुकानं आहेत ती सुद्धा जळून खाक झाली. भाजलेल्या महिलेला जे काय असतील लोकल नागरिक असतील त्यांनी तिला दवाखान्यात नेलं, पण तोपर्यंत खूप असा उशीर झालेला होता आणि तोपर्यंत त्या महिलेने प्राण सोडले होते. आणि तिच्या ज्या 3 मुली होत्या, का ज्या 3 मुली झाल्या म्हणून तिच्या पतीने तिच्यावरती पेट्रोल टाकून तिला जाळलं होतं, त्या 3 मुली तिच्या तोपर्यंत अनाथ झाल्या होत्या. तर ही अशी घटना घडलेली आहे. आता आपण बघतोय का आता महिला कुठल्याही कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत. आपण बघतो का रेल्वे पायलट महिला आहेत, विमान पायलट महिला आहेत, महिला ह्या सीमेवरती लढतायत, महिला मोठमोठ्या कंपन्या चालवतायत आणि तरी सुद्धा अजून काही लोकांच्या मनामध्ये असा एक आपण म्हणू कर्मदरिद्री विचार आहे का वंशाचा दिवा म्हणजे मुलगाच आहे. पण आपण बघतोय आता सध्या का ज्यांना ज्यांना मुलं आहेत आणि त्यांना त्यांची मुलं कशी सांभाळतात, कशा पद्धतीने त्यांचं म्हातारपण जाते. बरेच जण त्यांचे मुलं जे आहेत ते मुलं त्यांना म्हातारपणी त्यांना वृद्धाश्रमात घालतात. तर ही अशी अवस्था आहे. पण तरी सुद्धा लोकांच्या मनामध्ये एक म्हणजे अशी भावना आहे का वंशाला दिवाच पाहिजे. आता तर हा वंशाचा दिवा आणि ह्या वंशाच्या दिव्याच्या ह्या अपेक्षेमुळे आपण बघितलंय का परभणीमध्ये एका महिलेचा जीव गेला आहे. आणि तेव्हा आपल्याला याबद्दल काय वाटतंय, आपले काय विचार आहेत, ते विचार आपण आपल्या कॉमेंट्समध्ये खाली लिहायला बिलकुल विसरू नका. आणि आपण या भागात थांबत आहोत. आणि जर माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या व्हिडिओ लाईक करायचे, शेअर करायचे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही.